Yes, hello everyone, मी काजल रणदिवे स्वागत करत आहे तुमचं आपल्या Teachers Factory या चॅनलवर. जर तुम्हाला खरंच मनापासून एक भावी शिक्षक बनायचं असेल आणि महत्वाचे अपडेट असेल, महत्वाचे नवीन जी आर असेल, नोटिफिकेशन असेल, ते कोणतीही तुमच्याकडून मिस आउट नाही झाली पाहिजे, तर त्यासाठी आपला हा Teachers Factory active channel आहे, याला नक्की सबस्क्राईब करायचे. कोणतीही महत्वाची नोटिफिकेशन, जी आर अपडेट आली की सर्वात प्रथम आपल्या चॅनलवर अपलोड केली जाते. त्याचप्रमाणे रोज लाईव्ह सेशन सुद्धा आपल्या चॅनलवर होत असतात. सध्या ट्रेंडिंगवर असणारी एक्झाम टेट आणि सेट आहे. सेटची तर पंधरा जूनला एक्झाम दिलेली आहे आणि नेट टेटसाठी सुद्धा तुमचा मे जूनला एक्झाम होणार आहे. तुम्हाला अभ्यास करण्याचा आव्हान केलेलं आहे. सो नक्कीच तुम्हाला जर व्यवस्थितपणे या कमीत कमी वेळामध्ये तुम्हाला टेटची एक्झाम या सेटची एक्झाम जर क्रॅक करायची असेल तर नक्कीच आपला हा नंबर आहे eight zero one zero four five double seven six zero. या नंबरवर कॉल करून तुम्ही बॅचमध्ये ऍडमिशन करून घेऊ शकता आणि तुमच्या कन्सेप्ट अगदी क्रिस्टल क्लिअर करू शकता. जेवढं तुम्ही कन्सेप्टवर तुमची कमांड ठेवणार तेवढं अगदी व्यवस्थितपणे तुमच्या कन्सेप्ट क्लिअर होणार आहेत. बॅचमध्ये ऍडमिशन घ्यायचे आहेत, तुमच्या कन्सेप्ट क्लिअर करायचे आहेत आणि कमीत कमी वेळामध्ये तुमचं यश प्राप्त करायचं आहे. इथे तुम्हाला शंभर टक्के यशाची हमी दिली जाणार. आता शंभर टक्के तुम्हाला यशाची शुअरिटी का दिली जाते, तर सर्वात प्रथम इथे शिकवण्यात असणारे जे टीम आहे, जे टीचर्स आहेत, अगदी आपापल्या सब्जेक्टमध्ये एक्सपर्ट आहेत. त्यांना प्रत्येक टीचरला आपापल्या सब्जेक्टचं अगदी डेप्थ नॉलेज आहे. जसे की माझं जर उदाहरण घेतलं तर मी इंग्लिश सब्जेक्ट घेते आणि माझं स्वतःचं बॅचलर डिग्री इंग्लिश लिटरेचरमधून झालंय, मास्टर डिग्री इंग्लिश लिटरेचरमधून झालंय. मी स्वतः नेट सेट क्वालिफाईड आहे इंग्लिश लिटरेचर या सब्जेक्टमध्ये. माझी पीएचडी चालू आहे इंग्लिशमधून. सध्या माझं रिसर्च पेपरवर काम चालू आहे, लवकर ते सुद्धा कंप्लीट होणार. म्हणजे तुम्ही ते बघू शकाल किती एक्सपर्ट टीचर्स तुम्हाला ठेवलेले आहेत तिथे. त्याचमुळे तिथे शंभर टक्के यशाची हमी दिली जाते. तुम्हाला टेस्ट सिरीज नोट्स नोट्स जे काही प्रोव्हाइड केले जातात पॅटर्ननुसार तर असतात, पण अपग्रेड होऊन असतात. ऑब्विसली एक्झामिनर तुम्हाला नेहमी अपग्रेड होणारे प्रश्न विचारतो. सो संपूर्ण टीम तुमच्यासाठी इथे तयार आहे. इथे आपले प्लॅन रेडी आहेत, फक्त त्या प्लॅनमध्ये तुम्हाला सामील व्हायचं आहे. ठीक आहे. हा, त्याचबरोबर एक सांगायचं राहिलं तर एक माझ्या इंग्लिशच्या स्पेशल बॅच बद्दल सांगते. फक्त पाचशे रुपयामध्ये इंग्लिशची स्पेशल बॅच भेटणार आहे. कोणतंही आता सगळीकडे इंग्लिश हा विषय आहेच आहे. सो तुमचा बाकीच्या विषयावर चांगली कमांड आहे, फक्त मॅडम आम्हाला इंग्लिश आमचं स्ट्रॉंग करायचंय, तर स्पेशल इंग्लिशसाठी सुद्धा आपलं सब्जेक्टवर स्पेशल इंग्लिशची बॅच आहे. फक्त पाचशे रुपये फी महिने आहे, सहा महिने तुम्ही त्याचा बेनिफिट करून घेऊ शकता. सो त्यासाठी सुद्धा या दिलेल्या नंबरवर कॉल करायचा आहे. ठीक आहे, चला आता येऊयात आपल्या नवीन अपडेटकडे. आज सुद्धा नवीन अपडेट मी बोलली ना, आपला चॅनल सगळ्यात ऍक्टिव्ह चॅनल आहे, पटकन सबस्क्राईब करून बेल आयकॉनला प्रेस करा. ठीक आहे, चला न्यू अपडेट काय, तर जाहिरात लवकरच येणार आहे. आता कसली मॅडम जाहिरात, तर बघा पवित्र पोर्टल वरून अकरा हजार शिक्षकाची पदभरती होणार. किती? अकरा हजार शिक्षकाची पदभरती होणार आहे. ती जाहिरात काय आहे चला बघूया. बघा, जन्मदर कमी झाल्याने पाऊण लाख शिक्षकांची पदे घटली. जन्मदर, जन्माचा प्रॉब्लेम म्हणजे ते डेट डेट ऑफ बर्थ जे आहे, जन्मदर ते कमी झाल्याने पाऊण लाख शिक्षकांची पदे घटली गेली आहे. सो अनुदानित शाळांच्या पटसंख्येत घट, पवित्रवरून अकरा हजार शिक्षकांची पदभरती होणार सांगितलेलं आहे त्यांनी. किती? अकरा हजार. ठीक आहे. बघा, खाजगी अनुदानित शाळेची सद्यस्थिती इथे त्यांनी दिलेली आहे, पण इथे अकरा हजार शिक्षकांची पदभरती बघा इथे दिलेलाच आहे, तुम्ही इथे बघू शकता. मराठी माध्यमाच्या शाळांमधील पटसंख्या दिवसेंदिवस कमी झाल्याने पंधरा वर्षात राज्यातील बावीस हजार खाजगी अनुदानित प्राथमिक माध्यमिक शाळा, कनिष्ठ महाविद्यालयामधील तब्बल बावन्न हजार शिक्षक शिक्षकांची पदे कमी झाल्याची वस्तुस्थिती समोर आली आहे. दुसरीकडे जिल्हा परिषदेच्या बासष्ट हजार शाळांमधील देखील सुमारे वीस हजार शिक्षकांची पदे कमी झालेली आहे. ठीक आहे. सो आजची सर्वात मोठी न्यूज होती ही की अकरा हजार शिक्षकांची पदभरती होणार. आता पुन्हा तुम्हाला अभ्यासाला लागायचं आहे. तुमचं बघा, आता सध्या दोन हजार पंचवीस हा यशाचं आपलं वर्ष आहे आणि कोणती ना कोणती पोस्ट काढायची आहे. तुम्हाला जर भावी शिक्षक बनायचं असेल तर टेट तुमच्यासाठी बेस्ट ऑप्शन आहे. नक्कीच याच्यामध्ये जर बघायला गेला तर तुम्हाला अभ्यासाला तयारीला लागायचं आहे. ठीक आहे. जर अभ्यासाच्या तयारीला लागायचं असेल तर आपली बाल मानसशास्त्र विषयासहित ही पेड बॅच आहे, लाईव्ह प्लस रेकॉर्ड बॅच आहे. ठीक आहे. सो मगाशीच तुम्हाला बॅच बद्दल मी सांगितलेलं आहे. ठीक आहे. सो बॅचचं महत्व जोपर्यंत ऍडमिशन घेत नाही तोपर्यंत, जोपर्यंत यशाचा अनुभव अनुभवत नाही तोपर्यंत बॅचचं महत्व तुम्हाला कळणार नाही. सो नक्कीच इथे प्लॅन आमचा असणार आहे, पण यश मात्र तुमचं असणार आहे. सो ते यश प्राप्त करून घेण्यासाठी आधी प्लॅन मध्ये सामील व्हावं लागेल. सो त्यासाठी हा आपला नंबर आहे eight zero one zero four five double seven six zero. Call करा या नंबरवर आणि नक्कीच बॅच मध्ये ऍडमिशन करून तुमच्या कन्सेप्ट अगदी क्रिस्टल क्लिअर करायच्या आहेत. ठीक आहे. चला, सो नक्कीच आता इथे मी थांबत आहे. भेटू आपल्या नेक्स्ट लेक्चरला. तोपर्यंत bye, have a good great day. Thank you so much.